हा.
मी काय म्हणतो, ते जाऊ द्या तिकडं, आपल्या नावावर आले ना सकाळपासून द्या. जाऊ दे सोडा. त्या सतरा हजार नाही
आप-
अरे तुम्ही बोल नको.
काही बोलला का त्याच्यात? काहीच बोलला का? अहो तुम्ही ऐका नाही नाही जाऊ दे, एवढ्या बैल नका, ऐका ना, फक्त टाप मारा फक्त.
भैया भैया नाही पुरत नाही पुरत नाही नाही नको जाऊ. मी बोलते नाही बोलू नका
नाही ऐका, माझी गोष्ट ऐका फक्त.
माझी एवढी बरं आहे का?
बरं मी काय म्हणतो शिवाभाऊ, मी काय म्हणतो,
तुम्ही बोलू
द्या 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 शेट द्या.
सतरा हजार
द्या हो, जाऊ द्या, पाहुणे करा फक्त.
सतरा मी आपला विषय असू दे, जाऊ दे.
हा जाऊ द्या आता, मन मोकळ्याने सतराने बस.
या बाळू मामा नाव घ्या या.
हो, कुठले घेणार आहे? गाव कुठलं तुमचं?
आम्ही
बारामती स्वामी दौंडमध्ये आलं का?
दौंडमध्ये आम्ही आलो. दौंड.
आता किती शेळ्या काढल्या तुम्ही?
आम्ही आता पंधरा शाळेत.
पंधरा शेळ्या काढल्या. काय भावाने काढल्या त्या?
सतरा हजार.
सतरा हजारने काढल्या. ओके. अगोदर बी शेळ्या तुमच्याकडे? अगोदर कुठल्या आहेत शेळ्या?
हा, साधे आहेत, साधे आहेत आपले.
गाव उस्मानाबाद.
उस्मानाबादी का? अच्छा. त्याच्यामध्ये आणि या शेळीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला आता?
ह्याच्यामध्ये फरक अं, आता अं, दुधासाठी ह्या शेरडा जास्त आहे असं सगळे म्हणतात, म्हणून आम्ही त्या मान्य केलं.
जोरात बोला थोडं.
आणि शरीर बांधा वगैरे
बांधा अं, मोठा आहे.
मोठा आहे.
हा, मोठा बांधा.
आता गाय शेळ्या उपाशी आहेत अजून. चालू गाडी उतरली मित्रांनो.
हे बघा,
तरी बी त्यांना पाहून घ्या आता.
दोन दिवस.
हा पुढं बघा ना, पुढं पुढे बघा ना तुम्ही.
हो ना, हो ना. ओके, चालेल, ठीक आहे मित्रांनो. पंधरा शेळींचा सौदा झालेला आहे हा. ओके, चालेल मित्रांनो. चालूच गणेश भाऊ बच्चे यांची देखील गाडी आलेली. आता ही यांची गाडी आली. गाडी तिकडे उभी आहे, बघू शकतो ट्रक आहे. हाय सर. आता इथं देखील कस्टमर आता आलेले आहेत. सीझन चालू झालेलं आहे मित्रांनो. काठेवाडी शेळींचा सौदा चालू आहे इकडे. पूर्ण पट्टीच्या पट्टी बांधलेली आहे आणि पट्टी बघा तोलावरची दिसते संपूर्ण.
नाही होणार आपू.
एवढं होणारच नाही.
शब्द
आप तुम्ही आम्हाला शब्द दिले तेव्हा
पुऱ्या गाब नाही दादा, पुऱ्या
पूर्ण गाब नाही का?
नाही, विषय
पुऱ्या
एकच
हे बघा
गाब नाही
नंबर
मित्रांनो,
शेळ्या आहे.
क्वालिटी.
हे बघा मोजून मित्रांनो, पहिल्या दुसऱ्या वेताचे आहे.
पुऱ्या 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 जवानीचा माल आहे
जवानीचा माल आहे बघा.
पहिल्या दुसऱ्या वेताचे काढले या त्या पाय पाठ
बघा.
शिंगडी पाहून घ्या, शिंगडी.
तुम्ही काही लई बघत बसू ना, अशा दोन शब्दात कामात
हे बघा मित्रांनो.
बोला बरं, बोला.
आहे.
कुठे शिव
तुम्ही मागून घ्या, काय टेन्शन नाही.
तुम्ही लय आम्हाला फेकले.
हात मोकळा माऊली.
हात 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 हात
हात मोकळे करा, हात व्यापारला.
शिवाबू तूच सांग बोला बरं.
हा हात खाली सोड.
आपू तुम्ही बी वीस आणि एकवीस नका सांगा.
ते बोलणार नाही, मीच बोलणार आहे.
हे पा दोघा जण हे पा, ते माझ्या नावावर आले, मला इकडनं इकडनं पण ये आणि तिकडनं पण ये.
तेच सांगतोय ना बाबा मी, मग नावावर आले म्हणूनच सांगतोय ना.
हा पहिली मुहूर्ताची गाडी ना आपली.
मग मग तेच म्हणतो.
हो, मग काय बी खेचकीत घालत बसू नका.
बरं बोला बरं शिवभाऊ, चला.
मी सांगितलं
तुमचं मला एक सांगा, मग मी सांगून देईल पप्पांना. तुम्ही एक निम्मन मागा.
फायनल मागू का मग सोळा हजाराने घेऊ विषय.
हा तुम्ही मला
हा, म्हणजे कसं आहे, सोळा हजाराने शिरडी हा, नाही बा, आता खिचकीत घालूच नका, खिचकीत घालूच नका तुम्ही.
आपू तुम्हाला देऊ. मी काय म्हणतो ऐका ते का तुम्हाला द्यायचं आहे का? नाही ना, नाही ना.
भरोसा ठेवा दादा, खोट्या नाट्या बकऱ्या नाही इथं.
भेटतेत राहू.
हे सांगतो तुम्हाला, पक्क्या
नमस्कार
खोटे गाड्या काम नाही.
गाबना बकऱ्या आहे.
नमस्कार
नमस्कार. लय फोन केला राव तुम्ही मला.
अहो आकाश भाऊ, काय पाला तोडायचा होता, शेळ्या आलेल्या होत्या त्याच्यामुळे.
हा, कुठले कुठले कस्टमर आता?
ये आपला बारामतीचं आहे, इकडं आपलं शिरपूरचे आहे, साताऱ्यावाले.
आणि इकडचे? क्या बात आहे. वा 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 वा. सीझन चालू झाला वाटतं.
हो, सीझन चालू झाला, सीझन चालू.
सीझन चालू झाला, बरं वाटलं. सीझन चालू झाला आता मला.
शेळ्या बघा ना तुम्ही,
शेड्या एक नंबर आहे. शेड्या सीझन चालले तुम्ही.
तोली पूर्ण तोली शेळ्या आहेत.
हो हो.
एक बी खाली नाही. हे बघा, ही पाठ ही पाड बघा ना.
हो हो हो.
बघा ना.
माझ्या नावावर आले ते.
खाली एक पण नाही तुमच्या पूर्ण गाव नाही पुऱ्या तोडी.
या तुम्ही ना फक्त या बकऱ्या साडेसतरा ना व्यवहार करा दोघ जणांनी आता.
अरे बाबा, नको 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 नको.
या पा ते अठरा ना ते मागणारे जाऊ द्या तिकडं. मागणारे ना विषय नाही घे, इथं फक्त करून मोकळं व्हायचंय.
तू घे नको एकोणावीस ना बस
एव- एवढ्या वेळेस फक्त माझा मान ठेवा, पुढच्या वेळेस आहे
एकोणावीस.
द्या हो शेठ, मान ठेवा थोडं, मान ठेवा
ना ते पंधरा बकऱ्या
मान ठेवायचा आहे ना
ना.
घेऊन जाणार आहे ते.
हो.
काय म्हणले तुम्ही आता?
एकोणावीस सांगून दिली दादा.
हे कोण तुम्ही काय म्हणले?
अहो ते सोळा ना मागत होते आकाश दादा आणि पप्पांना वीस सांगत होते, वीस एकवीस.
हा.
त्यांना आता सगळं खोटं साडेसतरा दोघं जण व्यवहार करा, कारण ते बी आपल्या नावावर सकाळचे तीन वाजेचे आले ते.
करा हो शेठ, करा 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 हो शेठ. अच्छा अच्छा.
तुम्ही अं, बाकीचं बोलूच नका.
द्या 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 द्या, आता काही बोल नका शेठ.
आम्ही एकदम उत्तम बोललोय अहो. आम्हाला लांबून आलो, आमची पहिली ट्रिप आहे.
द्या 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 द्या
द्या बापू.
यासाठी शेळ्या काढून दिल्या मग आता ना देतोय मी यासाठी दादा, परत
कशा?
अजून आम्हाला खट म्हणलो शब्द तुमचा या.
यासाठी हा. हा. द्या बापू, द्या, जाऊ द्या. मा शब्द जायला असं नका करा तुम्ही, मा शब्द जायले.
तुम्ही ऐका, एवढीच बार ऐका. तुम्ही आवडा एवढ्या वेळेस आमचा आहे का?
हा बस मला फक्त ते.
आमची बी मुहूर्ताची गाडी आहे. खिसखिस घालून आम्ही पंधराचं डायरेक्ट सोळा का केलं की आपला विषय असा झालाय म्हणूनच केलं ना.
तुम्ही एवढ्या लांबून आले. हो.
आम्ही बसलो खिस घाल.
बरं ते तुम्ही कशा माहिती?
आणि एक बी बघ सगळ्या बकरींचे इथं तुम्हाला खाणे नाही पाहून देईल, खराब कधी राहिला इथं
आम्ही सोळा म्हणले आणि साडे सतरा म्हणते.
नाही, मी बी बोललो साडेसतरा.
चेंज करून देईल.
पोरगा बोलला की द्या
हा.
आम्ही खिसखिस घालत असलो.
बा साडेसतरा.
मी काय म्हणतो, ते जाऊ द्या तिकडं, आपल्या नावावर आले ना सकाळपासून त्या जाऊ दे सोडा. ते सतरा हजार नाही थाप मारा.
अरे,
नाही नाही का हो, आम्हाला नाही मागे.
तुम्ही काही बोलला का त्याच्यात? काहीच बोलला का?
तुम्ही बोल नको.
नका भैया, भैया नाही पुरत नाही, पुरत
अहो तुम्ही ऐका ना.
नाही नाही, नको जाऊ.
नाही जाऊ दे, एवढ्या पाहिजे नका, ऐका ना, फक्त ठाप मारा फक्त.
मी बोलतो एक एकच
नाही,
नाही ऐका,
बोलतो तुम्हाला खिसखिस घालत नाही.
नका बोलू नका.
माझी गोष्ट ऐका फक्त.
माझं एवढं बरं आहे का?
बरं मी काय आणतो शिवाभाऊ, मी काय आणतो.
तुम्ही बोलू नका.
द्या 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 शेठ, द्या.
द्या द्या हो, जाऊ द्या, पाहुणे करा फक्त.
सतरा हजार मी साडेसतरा
सतरानी आपला विषय असं जाऊन.
हा जाऊ द्या आता मन मोकळ्याने सतराने.
या बाळू मामा नाव घ्या या.
बस.
हो, कुठले घेणार आहे? गाव कुठलं तुमचं?
स्वामी चिंचोली.
बारामती स्वामी दौंडमध्ये आलं का?
दौंडमध्ये आम्ही आलो.
आता किती शेळ्या काढल्या तुम्ही?
आम्ही आता पंधरा शाळा.
पंधरा शेळ्या काढल्या. काय भावाने काढल्या त्या?
सतरा हजार.
सतरा हजारने काढल्या. ओके. अगोदर बी शेळ्या तुमच्याकडे? अगोदर कुठल्या आहेत शेळ्या?
हा, साधे आहेत, साधे आहेत आपले.
गाव उस्मानाबाद.
उस्मानाबादी का? अच्छा. त्याच्यामध्ये आणि या शेळीमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला आता?
ह्याच्यामध्ये फरक अं, आता अं, दुधासाठी ह्या शेरडा जास्त आहे असं सगळे म्हणतात, म्हणून आम्ही त्या मान्य केलं.
जोरात बोला थोडं.
आणि शरीर बांधा वगैरे
बांधा अं, मोठा आहे.
मोठा आहे.
हा, मोठा बांधा.
आता गाय शेळ्या उपाशी आहेत अजून. चालू गाडी उतरली मित्रांनो.
हे बघा,
तरी बी त्यांना पाहून घ्या
दोन दिवस.
हा पुढं बघा ना, पुढा पुढे बघा ना तुम्ही.
हो ना, हो ना. ओके, स- चालेल, ठीक आहे मित्रांनो. पंधरा शेळींचा सौदा झालेला आहे हा. ओके, चालेल.
असं असं ठेवा रप्पा का नाही बस.
हा, चला मग चला.
चला
हा
नाही पुरत आहे त्या.
बरं, पस्तीस नाही म्हणताय तुम्ही.
मग
किती बकऱ्या आहेत त्या?
दहा बकऱ्या आहेत त्या.
पाचशे आणि किती पैसे वाढते? किती वाढते?
असं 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 मग मा- माले होऊन जाईल ना छत्तीस.
हा, पाच हजार रुपये वाढते ना? जा, काय एवढं घेतलं मारता, जाऊ द्या, जाऊ दे हो.
कसं?
छत्तीस नाही, छत्तीस नाही, जाऊ दे. अरे जाऊ दे. बरं, मी काय आणतो, मी काय आणतो.
नाही नाही
नाही हो, नाही नाही, वर
हे फक्त या माणसानं अठरा हजार रुपयाने शब्द झाले या भाऊना.
नाही नाही
नाही हो, म्हणा साडेसतरा नाही, म्हणा साडेसतरा शब्द, म्हणा साडेसतरा शब्द हो, साडेसतरा द्या हो, साडेसतरा नाही.
पाच हजार वाढते तुमचे, पाच हजार वाढते ना. दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. पाच हजार वाढते ना.
आम्हाला बी खर्च आहे, साठ हजार खर्च आला ना आम्हाला बी.
अय, इकडे बाय, अरे इकडे बाय, ती नोट दा.
पुन्हा येऊ का नको मी?
मा मा बोला ना, बोला आपा.
पाच हजार वाढते. अरे पाच हजार वाढते ना. हा जा रे, पाच हजार मध्ये हजार कमी भेटतील. जाय वय,
नको नको, नाही नाही, नको नको.
नाही आपा.
हजार कमी भेटतील, जा जा.
नाही आप्पा, नाही परत बाबा तुला पाय पडले. हे बघ, पाठवर मार, पोटावर नको मारू.
जा जा जा
मी काय म्हणतो, पाठवर मार, पोटावर नको मारू.
जाय वय, जा.
नाही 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 पाठवर मार.
हजार हजार कमी द्यावा ना. काय तुम्ही मी लावले.
नाही म्हणा की शेंडी फोडू नको.
पस्तीस फायनल होतील गणा भाऊ, मारणे का ताव?
हा, शेंडी फोडू नको तू.
नाही माराची दादा, या वस्तू तुम्हाला कधी कोणी देत असेल या बकऱ्यांना कमी विकणार नाही मी.
हा, शेंडी फोडू.
हा, या अठरा हजार कमी.
मित्रांनो, दहा शेळींचा सौदा आहे. साडेसतराने त्यांची इच्छा आहे घेणाऱ्यांची. गणेश भाऊची अठराची आहे, पाचशेचा फरक आहे.
तुला पाय पडले तो नाही विषय, तू जेवण करता तो नाही विषय आपला.
मित्रांनो, आता जवळपास अं, गणेश दादा किती शेळ्या दिल्या भाऊ? अ गणेश भाऊ किती शेळ्या दिल्या आता?
आता आकाश दादा दहा आणि पहिल्या पंधरा पंचवीस शेळ्या दिल्या.
पंचवीस शेळ्या दिल्या. आता या दहा शेळ्या नाही हो, मी घेतला तो सौदा घेतला, मी मी घेतला तो सौदा. अहो दादा, तुमचं गावाचं नाव सांगा.
बोली बोली
काकर्दा दिगर, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार.
काकरदा दिगर, तालुका शाद, जिल्हा नंदुरबार.
शहादा, जिल्हा नंदुरबार.
हा ते काय भावांप्रमाणे घेतला तुम्ही?
साडे अठरा.
साडे अठरा प्रमाणे घेतला. मित्रांनो, साडे अठरा प्रमाणे या शेळ्या गेलेल्या आहेत. अं, दहा शेळ्या ना, दहाच्या दहा गाबणी शेळ्या.
हम्म नाही नाही, एक टाका ती पटेल तुझ्या ती पटेल आहे.
मित्रांनो, सौदानंतर त्यांनी एक शेळी चेंज करता येते तरी चालतंय. तुम्ही अगोदर सौदा करून घ्या, नंतर तुम्हाला जी पटली ती शेळी तुम्ही त्याच्यातनं टाकू शकता. तिकडे टोटल आता पंचवीस शेळींचा विक्री झालेला आहे. चालू चालूच अं, गाडी आली आहे, घेणारे कस्टमर आहेत. आता निंबाचा पाला आहे, खाऊ राहिले ते. अजून आहेत भरपूर शेळ्या आहेत. अं, मित्रांनो, जे माप आलं यावेळेस हे पूर्ण सीझनचं माप आलेलं आहे. थोड्या कच्च्या शेळ्या पण माप एक नंबर माप आहे. चालू गाडीचा माल आहे, अजून काही खाल्लेलं वगैरे नाही. निंब पडले आहेत, यांना बांधून ठेवले सौद्यासाठी. अं, का हो गणू दादा, किती शेळ्या आहेत आज?
आकाश दादा एकावन्न शेळ्या आणेल होत्या.
एकावन्न, फक्त एकावन्न आणल्या?
हो, फक्त एकावन्न, त्या बी पक्क्या गाबणे आणेल होत्या, सगळ्या महिन्याच्या आत येणार आहे.
हा का? हो हो हो.
हो.
अं, सोनू भाऊ, आता ज्या शेळ्या उरल्या आहेत बाकी त्या दाखवा, कशा शेळ्या अजून क्वालिटीच्या उरलेल्या आहेत.
आता बघा तुम्ही या तोलीवर.
मित्रांनो बघा, आता ही डबल डाग आहे, ही दिलेली शेळी बरं, बघून घ्या. आणि हा आता मित्र हे बघा.
हो आकाश भाऊ, हे बघा, पंधरा दिवसाच्या आत जाणार आहे शाळेत.
ओके, आता हिला बघा, हिला फक्त सिंगल डाग आहे.
सिंगल डाग.
हो, आता हिला डबल डाग, ही दिलेली शेळी.
ही दिलेली आहे, ही दिली आहे.
ओके, मेंढ्या पण आणले का हो?
हा मेंढ्या आपल्या चार उरेल आहेत, एकच आली ती नवीन, ती एक आली.
नवीन एक आली का? ही एक आली. मित्रांनो, एक नवीन आणली बघ त्यांनी, बाकी मागच्या चार उरलेल्या आहेत.
हा ते
मस्त मेंढ्या आणली पण. अं, चला दाखवा अजून शेळ्या मला.
या इकडे आता.
मित्रांनो, टोटल एकावन्न शेळ्या, एकावन्न पैकी पंचवीस शेळींचा विक्री झालेला आहे. उर्वरित अजून सव्वीस शेळी आहे.
तोली शेळ्या आहेत.
हे बघा मित्रांनो, खासी कास बघायची वाली.
त्या सगळ्या संपूर्ण तोली शेळ्या आहेत. शेळ्या कसं आहे आकाश भाऊ, दूरचा पल्ला आला ना, त्याच्यामुळे थोड्या बसलेल्या आराम करतायत.
बसले. अं, तुमची देखील गाडी इथं अडकली होती ना ट्रॅफिकमध्ये?
हा, ट्रॅफिक मध्ये.
मित्रांनो, नवापूर जे लागतं अं, सुरतहून येताना, गुजरातहून येताना महाराष्ट्र बॉर्डरवरती अं, तिथं एक पूल आहे, त्याच्यावरती खूप पाऊस असल्या कारणाने पुलावरनं पाणी जात होतं, त्यामुळे सकाळी सकाळी बऱ्यापैकी ट्रॅफिक होती.
बघा,
त्यामुळे गाड्या जवळपास पाच सहा गा- तास गाडी लेट होती. अं, बरं, हे बघा माप वगैरे मित्रांनो, माप बघा तुम्ही यांच्याकडे तुम्हाला शेळीचं माप बघायला भेटेल ते बघा, माप मस्त आहे.
माप बघा ना तुम्ही.
अं, मोजून दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहे मित्रांनो. बघा या क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा, या सगळ्या जे तुम्हाला दाखवतो या सिंगल डागच्या शेळ्या तुम्हाला दाखवतोय, एक एक डागवाल्या. बघा हे माप बघा, क्या बात आहे सोनू भाऊ, माप एक नंबर आणलंय पक्की का?
क्वालिटीचे डायरेक्ट हे बघा ना, पक्क्या चिकट आहेत.
हो हो हो,
हे बघा, पक्क्या चिकाचे आहेत.
बरोबर बरोबर, क्या बात आहे. आता मित्रांनो दाम तर तुम्ही ऐकलाच. अं, पहिल्या काय त्या सतरा प्रमाण दिल्या आणि नंतर साडे अठरा, या त्याच्यापेक्षा वरची पट्टी होती वाटतं.
हा, पहिल्या सतरा पाच, नंतर साडे अठरा दिले. हा, ते दोन वक्कल केले ना त्यांनी, एक पंधराचं दिलं आणि एक दहाचं दिलं.
बरोबर, ओके ओके ओके.
हा, शेळ्या बघून किंमत आहे.
हो हो हो, जसे शेळ्या घेतल्या तशी किंमत आहे.
हा,
तर अजून मित्रांनो जवळपास शे सव्वीस शेळी चांगली उरलेली आहे.
पूर्ण काम ना शेळ्या आल्या.
ही दिली का हो?
कोणती नाही, ती घरी जनलेली दोन.
ही दुधाची काही घरी आणली का?
हा,
बघा मित्रांनो, जनल्यानंतर प्रत्येक शेळी ही अशीच लागणार. आता बघा, ही मोजून दुसऱ्या वेताची पाट आहे, पण खाली काच बघा तुम्ही, घरी जनली त्यांच्या, आता गाडीची शेळी असेल.
दोन करड आहे तिला.
दोन करड आहे का? आता इथं जनल्यावर तुम्हाला दोन करडं बघायला भेटतायत, तिकडे जनले तर एकच करडं बघायला भेटेल. हे बघा कास, ही कास बघा मित्रांनो.
तिथं गुजरातमध्ये आम्हाला एकच देतात, गुजरातमध्ये एकच देतात.
बरोबर. आता जनल्यानंतर ही हिची साईज बघा, छोटी साईजची शेळी आहे ही, तिच्यापेक्षा मोठी साईजची शेळी, पण हिची कास बघा तुम्ही केवढी लागते. तर याच्यावर अंदाजा लावा की मोठी शेळीची केवढी कास लागेल. जबरदस्त. अजून आहेत आपल्याकडे सव्वीस शेळ्या.
भरपूर आहे
अं, माप क्वालिटी चांगली आहे. आता यांचं काय दाम लावाल?
त्यांचा दाम तोच सोळा सतरा अठरा, सोळा सतरा अठरा.
तोच दा सोळा सतरा अठरा.
त्याचा खालचा माल आहे नाही ना आपला, खालचा माल आहे नाही, विषय नाही ना.
खालचा माल आहे एकावन्न शे एकावन्न शेळी आणले, त्याच्यात काय खालचा माल असणार?
खालचा माल नाही ना, खालचा माल राहिला असता ती गोष्ट आपण सांगितलं असतं तेरा चौदाची रेंज आहे बा, पण आपल्या खाली माल नाहीच आहे, त्याच्यामुळे सोळा सतरा हा सीझनचा डायरेक्ट पूर्ण सीझनच चालू झाला आहे आपला डायरेक्ट.
बरोबर. पूर्ण डायरेक्ट सीझनचा माल आणला तुम्ही या गाडीला. अं, मित्रांनो सीझन वगैरे आता इथून पुढे सीझन चालू झालेला आहे. मध्ये एक दोन महिना थोडा सीझन कमी होतो, दोन तीन महिने. तरीही यांनी गाड्या वगैरे बंद केलेल्या नव्हत्या, यांच्या गाड्या चालू होत्या.
आपली कंटिन्यू चालू होती गाडी.
हां, कंटिन्यू गाडी चालू होती. मस्त क्वालिटी संपूर्ण शेळ्या आहेत.
ते बी अजून चरलेलं नाही आकाश भाऊ, बघून घ्या, अजून बैठका व्हायच्या बाकी त्यांच्या.
हो हो, बैठक व्हायच्या बाकी. निंबाचा पाला आहे.
नुसतं पाणी पिताय आणि फक्त लिंबाचा पाला खाताय, दुसरं काही नाही अजून.
बरोबर.
झाली का पाय भरतो.
मित्रांनो, हे संपूर्ण लोक घेणारे आहेत, अ, हे घेणारे लोक संपूर्ण. आणि आता आता विषय कसा मित्रांनो, कोणी पण दहाची पट्टी काढली, कोणी पंधराची पट्टी काढली, पण याच्यामध्ये कसं असणार आहे, तीन चार जण सोबत आलेले घेण्यासाठी, कोणाच्या पाच कोणाच्या दहा असे त्यांनी घेतलेले आहेत, मिळून घेतलेले आहेत. जर समजा तुम्ही तुम्हाला शेळ्या घ्यायच्या आहेत, तुम्ही एकटे आहेत, तुम्हाला पाच शेळ्या पाहिजेत, अजून तुम्ही कोणीतरी तुमचा मित्रपरिवार जोडीदार असेल त्याला घेऊन या, ते पाच तुम्ही पाच असे दहा शेळ्या घेऊन म्हणजे तुम्हाला अशी गाडी करता येईल आणि भाड्याला देखील ती गाडी परवडेल. आणि पट्टीमध्ये मित्रांनो घेताना तुम्हाला हजार पाचशेचा फरक पडतो. जर समजा तुम्ही पाच घेताय आणि त्याच्यापेक्षा जर तुम्ही दहा घेताय तर दहाच्या किमतीमध्ये तुम्हाला पट्टीमध्ये किमतीचा फरक पडेल मित्रांनो हजार पाचशेचा
आता तुम्ही दोन आणि पाच घेशाल तर तुम्हाला वीस आणि बावीस हजार रुपये मोजावं लागणारच आहे.
मोजावा लागतो, कारण की तुम्ही एकंद बरोबर बरोबर आता कच्च्या शेळ्या नाही असतील, आता सगळं
आता खोली शाळा येत आहेत ना डायरेक्ट, कच्च्या तर आहे नाही. हा, तिचा विषय नाही. मग तुम्ही दहाची पट्टी घेतली, त्याच्यात आपण काहीतरी क्वांटिटी कमी करू शकतो.
कमी करशाल.
दहा हजार पाचशेचा मार्जिन ठेवू शकतो, जास्त नाही.
बरोबर बरोबर
दोन शेळ्या घेतल्या तर तुम्हाला वीस बावीस हजार रुपये मोजणं आहे, साहजिकच आहे डायरेक्ट आता.
मोजणं साहजिकच मोजणं आहे.
हा, तिथं बी आम्हाला घ्यायला नाही तशा.
बरोबर बरोबर. तर काय बात आहे, मस्त आज अ, चांगलं वाटलं मित्रांनो, कस्टमर आलेला म्हणून शेळ्या देखील पाहून एकदम मन खुश झालं. अ, शेळ्या वगैरे मस्त क्वालिटीच्या होत्या संपूर्ण. अजून अ, खाल्लेलं काही नाही शेळींना, म्हणून थोडं दिसतंय अजून बघा थकव्यामध्ये शेळ्या बसलेल्या आहेत.
बसतील आकाश भाऊ, कारण की ट्रॅफिकमध्ये अडकली गाडी.
बरोबर, ट्रॅफिकमध्ये बऱ्यापैकी गाडी अडकली,
हा, नाही तर गाडी आपली बाराचा टायमिंग फिक्स होता, पण चार तास लेट झाली ना गाडी, असं झालं.
चार तास लेट झाली गाडी. बरोबर, चालेल.
त्यांचे बी काढून घ्या, यांचे बी दादा यांचे काढले का?
हो हो, घेतलं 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 त्यांनाच.
काकांचा घेतला का?
हो, सगळ्यांचं घेतलं. बघा मित्रांनो माप कसं होतं.
यांना दिली बरं का.
हो, ही दिली दिली ना, तेच म्हणतो एवढी मोठी. हे बघा डबल डाक आहे मित्रांनो, ही दिली बघा शेळी. अच्छा बात.
ह्या अशी शेळीची किंमत आहे वीस बावीस, तरी आपल्या तोंडाला पाणी नाही.
आणि यांना काय दामात पडले, आणि यांना पंधराच्या पट्टीत काय दामात पडले, सतरा हजार.
यांना यांना पंधरा सतरा हजार रुपये.
मित्रांनो एक घेतली.
आपल्या तोंडाला पाणी नाही वीस बावीस ला ही शेळीला अजून पण.
हां हां मित्रांनो, एक जर घेतली तर वीस बावीस. तिचा तुम्ही पुढचा पट्टा बघा, हा पट्टा काय बोकडापेक्षा बोकड आहे मित्रांनो. हे बघा सळांना सार
सडांना सारखी, सगळ्या गोष्टी सारखी.
परत वेळेस बोकुड एखादा आपल्या ह्याच्यात.
मस्त. आता मित्रांनो ही पट्टीमध्ये गेली पंधराची, म्हणून त्यांना सतरा प्रमाणे दिली. आणि जी दहाची पट्टी घेतली ती साडे अठरा प्रमाणे, म्हणजे कमी पट्टी घेतली म्हणून तुम्हाला दाम मोजावा लागला, जास्त पट्टी घेतली दाम कमी करावा लागला, असा फरक आहे फक्त. ही बघा, ही पण शेळी काय पॉलिश आहे, कलर एक नंबर चमक, ती पण दिली. हो, ते डबल डाग दिसतंय.
आपणच घेतले.
हां, ही दिलेली नाही फक्त, ही ही फुले दिसू राहिली मित्रांनो. हिचे माप बघा केवढं एक नंबर आहे. गाभण आहे मित्रांनो फुली पण. मित्रांनो घ्यायचं असेल तर सोनू भाऊ धनगर, गणेश भाऊ बच्चे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. मेंढ्या पण आहेत आणि शेळ्या पण अजून भरपूर आहेत. लाईव्ह सुद्धा तुम्हाला दाखवला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा.
अं, मी काय आणतो शहाद्यावाले दादा, आता आपल्या भागामध्ये तुम्ही त्या गावरानी शेळ्या पाहिल्या आहेत,
शहादा तालुका.
शहादा तालुका ना? अं, त्या शेळीमध्ये या शेळीमध्ये तुम्हाला किती अंतर, किती फरक वाटतो, काय फरक वाटतो तरी?
या दुधाला चांगल्या आहे.
हा.
दुधाला आणि परत बच्चे पण दोन दोन तीन तीन फरक आहे.
बरोबर. फरक आहे. आणि शरीर बांधामध्ये काही फरक वाटतो का तुम्हाला?
मग आहे ना, कमरच्या वरती.
कमरेच्या वरती ना डबल, आपल्या गावरानी शेळीपेक्षा डबल वाटते.
डबल वाट.
कारण की जे आपण साक्री बाजार तुम्हाला दाखवत असतो, दोंडाईचा बाजार आहे तुमचा जवळचा, तो बाजार मी पाहिलेला आहे, त्याच्यात लय छोट्या छोट्या गावरानी शेळ्या पाहायला भेटतात.
घ्या चहा.
चाली.
घ्या चहा भाऊ. बकरी दुधाची आहे ना?
रे म्हशीचे ना.
हे विजू बाबा पास्ता बकरी दुधाच्या.
आमच्याकडे स्पेशल बकरी दुधाची वनस्पती खाते.
वनस्पती का?